वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे. सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
आपल्या संस्कृतीत अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हटले जाते. तिथे काही लोकांनी अन्नपूर्णाचे खेळ मांडले. आता आली आहे नवी मुंबईकरांची घरगुती मेस. त्यांचं असं म्हणणं आहे की जेवणाच्या चवीमध्ये नो कॉम्प्रोमाइज, जेवण एकदम फर्स्ट क्लास, आरोग्याची आणि सुरक्षेची तेवढीच काळजी घेतली जाईल. आधीच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिले की यांची मेस ऐरोलीमध्ये स्पेशली माइंड स्पेसमध्ये तसेच मापेमधील डोर स्टेपवरती डबे प्रोव्हाइड करते. मिलेनियम बिझनेस पार्कमध्ये रूपा सॉल्टर बिल्डिंगमध्ये तुम्हाला डबे तुमच्या फ्लोअरच्या डोरवरती प्रोव्हाइड केले. जर आपण एका महिन्यासाठी ही सर्व्हिस घेतली तर तुम्हाला पर थाली ही 58 रुपयाला पडेल. ट्रेन निघून गेली आहे, वेळ नाही, तर मग वाट कसली पाहता? खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करून आपल्या हक्काच्या टिफिन सर्व्हिसला ऑर्डर करा. And for more videos, follow Positive Comedy Vlogs.